सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने निफ्टीचे पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. हे पोस्ट मार्केट अनालिसिस फक्त आजच्या दिवसापुरतं मर्यादित नसून असे सिनारिओज मार्केटमध्ये भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतील तेव्हा अशा या सिनारिओजचा आपणाला आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेता येतो. चला ठीक आहे, मग फारसा वेळ न घालवता हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. Omkar sir, very very good evening sir. बघा, सकाळी 9 वाजून 15 मिनिटाला हा वेळ, दिनांक 24 जून 2024. ठीक आहे, 24 जून 2024, 9 वाजून 15 मिनिट. सपोर्ट 23,400 या स्ट्राईक प्राईसवर, सपोर्ट व्हॉल्यूमचा वीक टुवर्ड्स बॉटम, रेजिस्टन्स 23,500वर, रेजिस्टन्स 23,500 या स्ट्राईक प्राईसवर, resistance weak towards top, support weak towards bottom. Resistance कशाचा आहे? OIचा आहे. ठीक, आता रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम झाला 23,400 या स्ट्राईक प्राईसवर, रेजिस्टन्स OIचा आहे 23,500 या स्ट्राईक प्राईसवर, परंतु व्हॉल्यूम या OIला धोका देऊन 23,600 इथून 23,400 या स्ट्राईक प्राईसवर येण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे बेरिश प्रेशर क्रिएट केलं जात आहे. ठीक आहे, हे मार्केटमध्ये बेरिश प्रेशर क्रिएट केलं जात आहे. पुढं पाहूयात, Resistance shifted from top to bottom. हा रेजिस्टन्स 23,500 वरून 23,400 वर शिफ्ट झाला. या ठिकाणी असं गृहीत धरायचं. ॲक्च्युअल 23,600 वरून ही व्हॉल्यूम 23,400 वर आलेली आहे, परंतु त्यापूर्वी OIचा रेजिस्टन्स होता. आता हा रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे आणि ही व्हॉल्यूम 23,600 वरून 23,400 या स्ट्राईक प्राइसवर शिफ्ट झालेली आहे.
म्हणजे resistance shifted from top to bottom, support weak towards bottom, support WTB, resistance shifted from top to bottom. मग अशा कंडिशनमध्ये जर ही पर्सेंटेज वाढत गेली पुट साईडच्या 23,300च्या या स्ट्राईक प्राइसवरील ही 79% आपणाला हे जे दिसत आहे, जर ही पर्सेंटेज वाढली, याच्या WTBची पर्सेंटेज वाढली तर ब्लडबाथ, आणि जर हा सपोर्ट स्ट्रॉंग झाला तर मग मात्र EOS -1 हा probable bottom of the day. या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केट डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. जर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंगला नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह स्ट्रीमिंगची लिंक दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ झाल्यानंतर, ही स्ट्रीमिंग संपल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ अवश्य पहा. ठीक आहे, पुढं पाहूयात 9:18. आता हा रेजिस्टन्स कसा आहे भैया? रेजिस्टन्स आला कुठून कुठे? 23,500वर स्वतः व्हायचा. ठीक आहे, परंतु ही वॉल्यूम 23,600 वरून 23,400 वर आली आणि 23,500 या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स टॉप झाली आणि अशा वेळेस हा रेजिस्टन्स टॉपकडून बॉटमला इथे शिफ्ट झालेला आहे. त्याचं कर्म ऑलरेडी मार्केटने EOS -1चं हे पहिल्याच कॅन्डलमध्ये इथे डॉट टू डॉट हिट केलेलं होतं. त्यानंतर new EOR extension of resistance पासून market dot to dot EOS -1 पर्यंत इथे गेलेलं आहे. ठीक आहे, चला पाहूयात 9:25. हे बघा, resistance strong, shifted from top to bottom, तो रेजिस्टन्स वरून खाली शिफ्ट झाला आणि स्ट्रॉंग झाला. सपोर्ट जो सपोर्ट WTB होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. मग अशा वेळेस मार्केटची रेंज EOS -1 हाच त्याचा प्रोबॅबल बॉटम असेल आणि या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये आज सविस्तर चर्चा केलेली आहे. आणि आज आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सकाळच्या फक्त 3 मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ केल्या होत्या. चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करायची केव्हा केव्हा जर या ठिकाणी हा सपोर्ट नंतर नव्यानं वीक टुवर्ड्स बॉटम झाला तर चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करायची, किंवा हा रेजिस्टन्स इथे वीक टुवर्ड्स टॉप झाला तर या ठिकाणी चौथी ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. रेजिस्टन्स जो वीक टुवर्ड्स टॉप होता 23,500 वर, तो आता स्ट्रॉंग झालेला आहे. जसं तो रेजिस्टन्स बघा 9 वाजून 26 मिनिट, जसा तो रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला मार्केट अगदी डॉट टू डॉट, हे 9:25 ची कॅन्डल बघा, त्याच कॅन्डलमधून डॉट टू डॉट EOS -1 पर्यंत इथं आलेला आहे. ठीक आहे, न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून EOS -1 पर्यंत मार्केट डॉट टू डॉट तिथपर्यंत आलेलं आहे. पुढं पाहूयात, सपोर्ट सध्या स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. Probable bottom of the day EOS -1, EOS -1 dot to dot मार्केटनी तो बॉटम या ठिकाणी हिट केलेला आहे. ठीक आहे, मग जो प्रोबेबल टॉप होता न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हाच होता, तरीही मार्केट त्याच्या वर गेलेलं आहे. तर वर का गेलं या गोष्टीची आपल्याला या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साह्यानं ही डिटेलमध्ये माहिती घ्यायची आहे, याला अनालिसिस करायचं आहे. 9:27, 9:28. आता इथे बघा, हे ऑलमोस्ट ही जी मुवमेंट आहे 10:25 आहे. 9:32, resistance shifted from top to bottom, support जो वीक टुवर्ड्स बॉटम होता तो सपोर्ट स्ट्रॉंग झालेला आहे, म्हणजे बुलिश प्रेशर सपोर्टनी क्रिएट केलेला आहे. WTB असलेला सपोर्ट जेव्हा स्ट्रॉंग होतो तेव्हा तो आपल्या स्वतःमध्ये एक स्ट्रॉंग बुलिशनेस क्रिएट करतो आणि अगदी तसं झालेलं आहे. मार्केटने या ठिकाणी डॉट टू डॉट EOS -1 वरून डायव्हर्जन घेतलेला आहे, जो की सेफेस्ट बॉटम आजच्या दिवसाचा होता. 9:44. आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत की मार्केट वर का गेलं, न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सच्या वर मार्केट का गेलं, त्या गोष्टीची आपल्याला इथे माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, जर याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. 9:50, नंतर हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप झालेला आहे 23,500 या स्ट्राईक प्राइसवर. ठीक आहे, पाहूयात. आणि त्यानंतर बहुतेक स्टेट ऑफ कन्फ्युजन क्रिएट झाला असावं, ते आपण नंतर मी पण काही पाहिलेलं नाही. कारण म्हणजे मार्केट बुलिश जाण्याचं कारण, मार्केट वर जाण्याचं कारण रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप झालेला असावा. Condition number 1. Condition number 2, resistance साईडला स्टेट ऑफ कन्फ्युजन क्रिएट झालेलं असावं. दोन्हीपैकी मला दुसरी कंडिशन झालेली असेल असं वाटतंय. मी पण 10:30च्या नंतर मार्केट पाहिलं नाही, म्हणजे 10:15च्या नंतर मार्केट मी पाहिलं नाही. 10:12 पाहूयात याची सुरुवात किती वाजता झालेली आहे. 11चा टाइम टाकूयात. 10:34 हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड स्टॉप झाला आणि त्यानंतर याची सुरुवात बघा 10:34ला झाली, 10:34ला. ठीक आहे, 11:34चा टाइम टाकूयात. WTTच्या केसमध्ये या ठिकाणी WTT किंवा WTBच्या केसमध्ये स्टेट ऑफ कन्फ्युजन एक तासापेक्षा जर जास्त वेळ असेल तर मार्केट ज्या स्ट्राईक प्राइसवर स्टेट ऑफ कन्फ्युजन आहे तिथंपर्यंत मार्केट जातं. सपोर्ट स्ट्रॉंग होता, त्याच्या अपोजिट साईडचा हा डेफिनेटली स्ट्रॉंग होता. ओके, बघा एक तासामध्ये हा रेजिस्टन्स 23,400 वरून 23,500 इथे शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट सुद्धा खालून वर या ठिकाणी 23,500 वर शिफ्ट झालेला आहे. Support shifted from top to bottom, resistance shifted from top to bottom. मग याची सुरुवात झाली होती 10:30 पासून 1:34 पर्यंत या रेजिस्टन्सला स्ट्रॉंग व्हावं लागेल. कुठे? 23,400 वरून आलाय तो 23,500, म्हणून 23,500 या स्ट्राईक प्राइसवर त्याला स्ट्रॉंग होऊ द्यावं लागेल. ठीक आहे, आपण पाहूयात. 1:34 3 तास, एक्झॅक्टली 3 तास पाहिजे. 3 तास. स्टेट ऑफ कन्फ्युजन कुठंपर्यंत आहे? 23,000. Okay, resistance shifted from bottom to top. State of confusion तर नाही. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top. Bull run, bull run ठीक आहे. बुल रन मध्ये मार्केटचा प्रोबेबल टॉप आपण प्रेडिक्ट करू शकत नाही. बुल रन मध्ये आपण मार्केटचा प्रोबेबल टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. तो जो बॉटम होता या ठिकाणी डॉट टू डॉट मार्केटने हा बॉटम इथे हिट केलेला आहे. हा safe trade, trade number 1 new extension of resistance पासून हा सेफ ट्रेड होता, डेफिनेटली होता. US -1 इथून कॉलचा ट्रेड हा सुद्धा बिलकुल सेफ ट्रेड होता. त्यानंतर हा स्लाइट रिस्की ट्रेड, इथून स्लाइट रिस्की का स्लाइट रिस्की? ऑलरेडी त्या प्राइसला न्यू एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला मार्केटने फर्स्ट टाइम इथे हिट केलेला आहे. त्यानंतर सेकंड टाइम इथं हिट करत होतं. त्यामुळं जेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स किंवा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला सेकंड टाइम हिट करतं तेव्हा ते रिस्की असतं. ठीक आहे, तेव्हा ते रिस्की असतं. त्या कारणामुळे आणि या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही खालून वर शिफ्ट झाले, त्या कारणामुळे हा मार्केटमध्ये आपल्याला आज बुलरन पाहायला मिळाला. बस आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये एवढंच होतं. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही सिनेरिओ बनला नाही. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. ठीक आहे, सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.